महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी महाराष्ट्राचे आराध्य महाराज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे क्रांतिकारक बिरसा मुंडे बिरसा मुंडा राघोजी भांगरे सर्व महापुरुषांना मी प्रथम वंदन करते आणि व्यासपीठावरही उपस्थित असलेले सर्व माननीय महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब शिंदे साहेबांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे साहेब आदरणीय श्रीकांत शिंदे साहेब आपल्या देवळे गावामध्ये पहिल्यांदा साहेबांचा या ठिकाणी आगमन झाले माझ्या सोनवणे जुन्नर तालुका शिरूर संघाचे माझे खासदार शिवाजी दादा आदवार साहेब आपले सर्वांच खरंतर मनापासून आमच्या खरंतर मी सो E खर वाटीने लागत एवढी खरंतर आमच्या गावाकडं परिस्थिती आहे आम्ही जर आत्ताच भाऊ सांगितलं आमचं जर धरण तुम्ही जर केलं आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही हजार

tẹ̀tẹ̀ tàìyèsù kàwùté. i मला या ठिकाणी एवढंच सांगायचंय त्यांचा कोणीही सन्मान म्हणून खर तर माझ्या महिलांसाठी हे कष्ट करायचंय आणि मला राजकारण नाही करायचं तर समाजकारण करायचंय आणि साहेब आज माता बघिनी हे माझ्यावरचं हो प्रेम आणि दादा उपस्थित राहिल्या आणि आता सर्व काही आपल्या दत्ता भाऊ दादा सगळं आपल्याला सांगितलं आहे आणि आपण मी तुम्हाला सांगितलं आहे तेवढं फक्त आमचं धरण जर झालं तर आमचा खर तर आदिवासी भाव बऱ्यापैकी सुधरल आणि माझ्या महिला ज्या पंचर फाट्याला कामाला जातात त्या कुठं तरी थांबतील एवढं खर तर ह्या निमित्ताने मी थांबते

तुम्ही आम्हाला भरभरून देसाल तसंच आम्ही सुद्धा तुम्हाला भरभरून यश देऊ एवढाच सरकार वाट विचारता विचारली मी सांगते आणि सर्वांची लढा घेते जय हिंद जय महाराष्ट्र जय आदर्श